हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी डिश करून दाखवणार आहे आणि मिनी डिश आहे, पटकन होणारी आहे, त्यासाठी जास्त वेळसुद्धा लागणार नाही आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. रेसिपी सुरुवात करण्याच्या आधी इथे कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि गाजर चांगले किसून घ्यायचे, धुवून घ्यायचे आणि नंतर किसून घ्यायचे आपल्याला आणि ते तुपावरच आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, साखर मात्र टाकण्याची घाई करायची नाही किंवा दूध टाकण्याची सुद्धा आपल्याला घाई करायची नाही. म्हणून मी काय करत असते, तुपावरच चांगला भाजून घेते. तुपावर थोडासा नरम होऊ द्यायचा आणि नंतरच आपल्याला बाकीचे साहित्य त्यामध्ये टाकायचे आहे. आता तुपावर चांगला भाजून झाल्यानंतर काय करायचं, अर्धा किलो गाजर घेतलेले आहे, त्याच्यासाठी अर्धी वाटीच मी साखर वापरली आहे. साखर काही जास्त वापरायची नाही किंवा तुम्हाला आवडत असेल तर जास्तसुद्धा साखर त्यामध्ये टाकू शकता. आता साखरसुद्धा आपली चांगली होत आलेली आहे. त्यामध्ये जोपर्यंत घट्ट होत नाही चांगला कि किंवा साखर पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला चांगला किस छान होऊ द्यायचा आहे तुपावर. नंतर त्यामध्ये विलायची टाकायची आपल्याला, ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला नंतरच टाकायचे आहे. आणि मग त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध आता इथे एक ते दीड पाव मी इथे दूध वापरलेलं आहे. नंतर बदाम टाकायचे आपल्याला किंवा ड्रायफ्रूट तुम्ही बाकी कोणतेही टाकू शकता आणि पिस्ता टाकायचे, जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता काय करायचं आपल्याला, पूर्ण जोपर्यंत त्याचा आपला घट्ट होत नाही तोपर्यंत किंवा कलर चेंज होत नाही इथपर्यंत आपल्याला गाजरचा हलवा करायचा आहे. आता गाजरचा हलवा एका साईडला होत आलेला आहे आणि दुसऱ्या साईडला मी आता तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. इथे भाजीमध्ये कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला. तेल गरम झालं की लगेच मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला जिरंसुद्धा टाकायचं आहे. जिरा आणि मोहरी होत आली की लगेच त्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा आपल्याला लालसर झाला की लगेच त्यामध्ये टमाटर टाकायचा आहे. एक टमाटर चिरायचा, बारीक करून चिरायचा आपल्याला. टमाटर कांद्यामध्ये चांगले होऊ द्यायचे आहे. मसाले टाकायचे, हळद टाकायचं आणि हा जो मी मसाला टाकत आहे हा मसाला मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. त्यामध्ये बरेच साहित्य मी टाकलेले आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला तिखटसुद्धा कमी टाकायचं आहे. आणि तो जर मसाला टाकाल ना तर कोणतीही रस्स्याची भाजी त्या मसाल्यामध्ये होते, म्हणून मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला हळद तिखट टाकायचं आणि नंतर बटाटे टाकायचे. बटाटे चौकोनी चिरलेले आहे.
आणि थोडे बटाटे आपल्याला तेलावर चांगले परतून घ्यायचे आहे आणि नंतरच मग त्यामध्ये आपल्याला मटार टाकायचे आहे. मटार फ्रेश मटार इथे वापरलेले आहे. मटारसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये चांगले होऊ द्यायचं आहे. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला ह्या भाजीमध्ये पाणी गरमच टाकायचं आहे आणि तेलावर चांगली होऊ द्यायची आहे. अतिशय झटपट आणि लवकर होणारी भाजी आहे. तुम्ही केव्हाही टिफिनला करू शकता किंवा जेवणाच्या वेळेससुद्धा करून देऊ शकता, जर कोणती भाजी नसेल तर. आणि नंतर मीठ टाकायचं आणि गरम पाणी टाकायचं, आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आणि चांगली उकळी द्यायची. इथे आपली भाजीसुद्धा झालेली आहे आणि पटकन आता ताट वाढायला घेत आहे. गरमागरम आणि गाजराचा हलवा बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला बटाटे आणि मटारची सुंदर अशी टेस्टी भाजी. अतिशय सिंपल पद्धतीचं जेवण आज सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि ट्राय करून बघा. मस्त खा.